आता इकडं मी भेंडीची भाजी करायला घेतले, सो तुमच्याशी थोडंसं गप्पा मारावं म्हटलं. इकडं शेपूची भाजी मी फोडणी घातलेली आहे. छान असं मस्त. कशा आहात सर्वजण? बघू शकता, मस्त अशी आपली भेंडीची भाजी तयार होते. तसंच सोबतच तुमच्याशी गप्पा मारावं म्हटलं. कशा आहेत सर्वजण फ्रेंड्स? स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. बघू शकता, भेंडीची भाजी करते मी, सोबत तुमच्याशी गप्पा मारणार आहे. मस्त असं कांद्याची फोडणी देऊन मी भेंडीची भाजी करणार आहे. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. कशा आहात सर्वजण? बघा, भेंडीची भाजी करत करत तुमच्याशी गप्पा मारावं म्हटलं, म्हणून लाईव्ह घेतली मी. बाहेर पाऊस एवढा चालू आहे. मगाशी अगदी 5 मिनिटातच दाखवलं मी पावसाचं वातावरण आमच्याकडचं. इकडं आपली शेपूची भाजी तयार झालेली आहे. अगदी सुकी भाजी शेपूची तयार आहे करून. बघू शकता, मस्त अशी भाजी तयार आहे आपली. बघू शकता, मस्त अशी सुकी भाजी केलेली आहे. छान मस्त भेंडी भाजलेली आहे आपली, बिना न तेल घालता भाजले, कारण तेल घातलं की नाही जास्त भाजत नाही ती व्यवस्थित, त्यामुळे व्यवस्थित पहिला बिना न तेल घालताच भाजून घेतले. कसे आहात सर्वजण फ्रेंड्स?
अगदी 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे फोडणीसाठी. तुमच्याकडे पाऊस आहे का फ्रेंड्स? खूप हैराण केलंय ह्या पावसाने आम्हाला तर. बघू शकता, थोडीशी जिरे टाकलेली आहेत मी. कढई गरमच असल्यामुळं मोहरी लगेच तडतडली. लसणाची फोडणी देऊन सुद्धा भेंडीची भाजी केली जाते. मी इथं कांद्याची फोडणी देऊन करत आहे. छान परतून घ्यायचं आहे मस्त असं. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. बघू शकता फ्रेंड्स, आज मी भेंडीची भाजी आणि शेपूची भाजी करत आहे. सो तुमच्याशी गप्पा मारत करावं म्हटलं. कशा आहात सर्वजण? नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. कांदा छान भाजत आलेला आहे बघा. थोडंसं लाल शिमला मिरची पावडर, घरगुती लाल तिखट, गरम मसाला, थोडीशी हळद. नुसतं लसूण आणि हिरव्या मिरचीचं फोडणी देऊन सुद्धा केलं तर छान होते तशीच भेंडी. खूप छान भाजी होते लसूण आणि मिरचीनं फक्त तुम्ही जर फोडणी घातलात तर तसंही टेस्ट छान लागतं ते. बघा, अगदी कमी तेलामध्ये मी फ्राय केलेला आहे. आता ही आपली भेंडी घालायची आहे ह्यामध्ये, छान परतून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर आत्ता घालायची आहे आणि नंतर थोडी घालायची आहे करून झाल्यानंतर. आणि शेंगदाण्याचं कूट 1-2 चमचा होईल पोह्यातला आपला तेवढा.
हे व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. बघू शकता सुकी भेंडी किती छान मस्त तयार झालेली आहे. वास मस्त यायला लागलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल सुकी भेंडी. बघू शकता जराही जास्त तेल झालेलं नाहीये. एकदम लो फ्लेम करायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. एक नंबरचे लाईक केले, thank you ताई. तुम्ही लाईव्ह घेत नाही का ताई? आज काय बनवणार आहात? आज शेपूची भाजी आणि भेंडीची भाजी दाखवली आहे. सुकी भेंडीची भाजी कांद्याची फोडणी देऊन मस्त अशी भाजी दाखवलेली आहे. थोडंसं टाइम होतं तर लाईव्ह घेतले रेसिपी दाखवायला. ताई तुम्ही लाईव्ह घेत नाही का ताई? अरे वा, खूप छान, thank you ताई. बघा अगदी 2 मिनिटं वाफ काढलेले आहे मी. बघू शकता किती छान मऊ झालेले भेंडी, सुकी भेंडी कांद्याची फोडणी देऊन. अजिबात एक थेंब सुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही आहे इथं. आणि अगदी 2 ते 3 चमचे तेलामध्ये मस्त अशी सुकी भेंडी केलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल.
हे मला पाहिजे.
बघू शकता तुम्ही.
हे मला पाहिजे.
हो देईन मी. मी लाईव्ह येत नाही हो का ताई? तर भाजी ऑफ करूया आपण.
मम्मा, उचलना उचलना मम्मा, उचलना.
आता मी वाटीमध्ये तुम्हाला काढून दाखवते.
मम्मा.
भेंडीमध्ये पाण्याचा वापर नाही करत की तशी तर भेंडी खूप प्रकारे करायला. हो हो ताई, असं स्वागत आहे सगळ्यांच्या ताईच्या लाईव्ह मध्ये.
मम्मा दे.
हा देईन मी तुला. बघू शकता काय होतं, पाण्याचं जर थेंब जरी लावलं ना भेंडीला ते खूप असं जिळजिळीत होतं आणि व्यवस्थित चव येत नाही.
मी खाऊन बघतो.
चव तू खाऊन बघ ना. वा वा, गरम आहे पण.
नाही.
बघ ते वाफ यायला लागले.
गरम आहे ना?
नाही.
नाही.
हा, गरम झाले.
गुड इव्हनिंग ताई. गुड इव्हनिंग दादा. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. अगदी थोड्या वेळासाठीच मी लाईव्ह घेतलेली. बघू शकता, सुकी भेंडी भाजी केलेली आहे.
मला दे.
तू खाणार आहे? आमचं बाळ खाऊन बघतो म्हणते भेंडी कशी केली ते. Like done, thank you. उद्यापासून रोज नक्की सकाळी 10 वाजता लाईव्हला येत जा दादा आणि ताई तुम्ही, रुपाताई आणि दादा, लोंढे दादा. रोज आता आपलं लाईव्ह चालू झालेलं आहे. आता थोडंसं टाइम होतं म्हणून मी लाईव्ह घेतले. सुकी भेंडी दाखवले मस्त अशी कांद्याची फोडणी देऊन आणि शेपूची भाजी केलेली आहे.
छान हाय, छान.
छान आहे, thank you.
तिखट नाही हाय.
<laughs> तिखट खूप आहे म्हणून सांगते बघा कसा.
मला पाहिजे.
धन्यवाद दादा, लाईव्हला तुम्ही आल्याबद्दल खूप खूप मनापासून आभार आहे तुमचं. पाऊस खूप चालू आहे आमच्याकडं, त्यामुळं काही बाहेरची कामं होतच नाहीये,
मम्मा, मम्मा.
त्यामुळं काही समजतच नाहीये. भेंडी, सुकी भेंडी तिखट लागेल ना.
नाही.
बघू शकता फ्रेंड्स, आज मस्त अशी कांद्याची फोडणी देऊन सुकी भेंडीची भाजी दाखवलेली आहे मी. सोबतच शेपूची भाजी सुद्धा केली. थोडा टाइम होता तर मी जत प्रॉपर जत. ताई कुठून बोलत आहात तुम्ही? मी प्रॉपर जतचे आहे, सांगली जिल्हा. तुम्ही कुठून आहात? रोज वेगवेगळे पदार्थ पाहायला मिळतील तुम्हाला माझ्या चॅनलवर किंवा लाईव्हवर. फ्रेंड्स बघू शकता मस्त
मम्मा, कट कर. मम्मा.
आज लाईव्हवर आपण मस्त अशी कांद्याची फोडणी देऊन भेंडीची भाजी बघितलेली आहे फ्रेंड्स.
नाही, हे पाहिजे.
पुणे इथून बोलतोय हो का?
नाही, हे पाहिजे.
मधी पण एकदा सांगितलेलं ना दादा तुम्ही, माझ्या लक्षातच नाही राहिलं.
हे.
पुण्यावरून बोलता का तुम्ही?
हे पाहिजे नाही.
सुरी नाही घ्यायची.
हे येलो कलर, येलो कलर.
हे घ्या.
नाही, हे.
पुण्याला पाऊस आहे का? हो.
नाही.
ऍक्च्युली सगळीकडेच हे पाऊस चालू आहे वाटतं. पावसानं हैराण करून ठेवले. चहा झाला का? बघू शकता, मस्त अशी भेंडीची सुकी भाजी दाखवलेली आहे कांद्याची फोडणी देऊन. अगदी झटपट, टाइम जरा सुद्धा लागत नाही, अगदी 5 मिनिटांमध्ये दाखवलेला आहे.
मम्मा, येलो कलर पाहिजे.
बघू शकता फ्रेंड्स, मस्त अशी भेंडीची भाजी करून झालेली आहे आपली. आवडली तर नक्की सांगा.
मम्मा.
बघू शकताय, मस्त अशी भेंडीची भाजी तयार झाली. वेदला सुद्धा खूप आवडते भेंडी, त्यामुळे तो सारखं मागत आहे. मस्त अशी सुकी भेंडीची भाजी दाखवलेली आहे फ्रेंड्स, अगदी 5 मिनिटातच होऊन जाते. मस्त असं शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून कढीपत्त्याची फोडणी देऊन छान अशी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा जर भेंडीची भाजी आवडत असेल तर.
मम्मा, लावून.
आज लाईव्हमध्ये मस्त अशी भेंडीची भाजी दाखवलेली आहे फ्रेंड्स. उद्या सकाळी 10 वाजता आपलं लाईव्ह चालू होईल, तर नक्की सर्वजण लाईव्हमध्ये जॉईन व्हा. सकाळी 10 वाजता आपलं लाईव्ह जॉईन व्हा सगळेजण. छान असं रेसिपी दाखवलं जाईल व्यवस्थित सगळं. अगदी थोडक्यात दाखवलेलं आहे मी. सो आता मी लाईव्ह इथंच थांबवते. पुन्हा उद्या सकाळी 10 वाजता भेटू.